नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे. सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये सुधारणा विधेयक जाणून घ्या. सुधारित तरतुदी. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियमाप्रमाणे सुधारणा करण्याबाबत नुकतेच लोकसभेत वित्त विधेयक दोन हजार पंचवीसनुसार कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. सदर सूच सुधारणानुसार पेन्शन वितरणास सरकार आपल्या अधिकारास वैध करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. सदर विधेयके दिनांक चोवीस मार्च रोजी सादर करण्यात आले. दिनांक पंचवीस मार्च रोजी लोकसभेत मंजूर करण्यात आले. म्हणजेच निवृत्तीवेतनासाठी सरकारच्या तिजोरीत रक्कम उपलब्ध नसल्यास अशा प्रसंगी निवृत्तीवेतनधारक धोरणात्मक रित्या न्यायालयात दाद मागू शकणार नाही. आठव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने तयारी. आठव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होईल. याकरता तिजोरीवर मोठा आर्थिक भार होईल. याकरता सरकारकडून पेन्शन नियमामध्ये बदल करीत आहेत. डी ए डी आरचा लाभ सुधारित सदर सुधारित पेन्शन विधेयकानुसार दोन्ही पेन्शनधारकांना सरकारवर आर्थिक संकट आल्यास डी ए डी आर सारखे लाभ अनुदेय करता येणार नाहीत. या विधेयकामुळे निवृत्तीवेतनधारकाच्या नै नैतिक पेन्शन प्राप्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.